आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या मंगळवार 4 जून रोजी होणार असून त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या सभागृहात 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. मतमोजणीच्या प्रारंभीच्या टप्प्यामध्ये पोस्टल मतांची प्राधान्यानं मोजणी होणार असून त्यासाठी 14 स्वतंत्र टेबल असणार आहेत. त्यापाठोपाठ EVM मतमोजणीला प्रारंभ होणार असून विधानसभानिहाय टेबलावर एकूण मतदान ओळखून तेवढ्या फेऱ्यांद्वारे मतमोजणी होणार आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील 424 केंद्रांसाठी 31 मतमोजणीच्या फेऱ्या होतील. परभणी विधानसभा मतदारसंघाच्या 333 मतदान केंद्रासाठी 24 फेऱ्या होतील. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या 432 केंद्रांसाठी 31 फेऱ्या होणार आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघातील 398 केंद्रांसाठी 29 फेऱ्या होतील. परतूर विधानसभा मतदारसंघातील 350 मतदान केंद्रांसाठी 25 फेऱ्या आणि घनसावंगी मतदारसंघातील 353 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 26 फेऱ्या होणार आहेत. याबाबत प्रशासनाची जय्यत तयारी झाली असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयातील मतमोजणी केंद्रामध्ये उद्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगानं आज 3 जून रोजी दुपारी 11:30 वाजता टपाली मतमोजणीचं प्रशिक्षण मतमोजणी निरीक्षक कृष्णकुमार निराला आणि मैनुद्दीन एन यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, पोस्टल मतदानाच्या नोडल अधिकारी संतोषी देवकुळे यांच्यासह टपाली मतमोजणी कामकाजासाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. प्रशिक्षणानंतर दुपारी 2च्या सुमारास टपाली मतमोजणी केंद्रामध्ये टपाली मतमोजणीचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांच्या उपस्थितीमध्ये प्रत्यक्ष टपाली मतमोजणीची रंगीत तालीम घेण्यात आली. परभणी लोकसभा निवडणुकीसाठी नियुक्त केलेले मतमोजणी निरीक्षक कृष्णकुमार निराला यांनी मतमोजणी केंद्राची पाहणी केली. निराला हे जिंतूर, परभणी व गंगाखेड या मतदारसंघासाठी आणि मैनुद्दीन एन हे मतमोजणी निरीक्षक पाथरी, परतूर व घनसावंगी या मतदारसंघासाठी मतमोजणीचं काम पाहणार आहेत. दोन्ही निवडणूक निरीक्षकांनी 2 जून सायंकाळी भेट देऊन उद्या होणाऱ्या मतमोजणीची तयारीची पाहणी केली. तसंच आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधांचा आढावा घेतला. ज्या ज्या टेबलावर मतमोजणी होणार आहे त्या सर्व कक्षांची त्यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, दत्ता गिनगिने यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
पाथरी तालुक्यातल्या हदगाव शिवारात रविवारी रात्री स्विफ्ट कार व दुचाकी यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर स्विफ्टमधील महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातग्रस्त कारला अज्ञातांनी जाळून टाकल्याची माहिती समोर आली आहे. हदगाव शिवारामध्ये 2 जून रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमाराला छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी स्विफ्ट कार क्रमांक MH 20 EE 2651 व पाथरीकडे जाणारी विना क्रमांकाची दुचाकी यांच्यात समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील युवक महादेव भास्कर पवार, राहणार पाथरी, हा जागीच ठार झाला आहे. यावेळी कारमध्ये 2 महिला व 1 पुरुष प्रवास करत असल्याची माहिती मिळाली आहे. यातील एक महिला गंभीर जखमी झाली असून तिला छत्रपती संभाजीनगर इथं उपचारासाठी नेण्यात आल्याचं कळतं. या अपघातात मृत झालेल्या युवकाचं पाथरी ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलं आहे. संध्याकाळी 7:30 वाजता अपघात झाल्यानंतर सदरील कार घटनास्थळी रस्त्याच्या बाजूला उभी होती, परंतु ही कार अज्ञात व्यक्तींनी जाळून टाकल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. परभणी शहरातल्या मालमत्तेचे PR card बनवून देण्यासाठी भूमी अभिलेखच्या उपअधीक्षक दत्तू सोनवणे यांनी 10,000ची लाच मागितली. तडजोडे यांनी 7,000 रुपये लाच स्वीकारण्याचं ठरलं. तक्रारदार यांनी सर्वे क्रमांक 303 मध्ये प्लॉट खरेदी केलेला आहे. त्याचं PR card मिळवण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नोव्हेंबर 2023 मध्ये त्यांनी अर्ज सादर केला होता. आजपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. याबाबत सोनवणे यांच्याकडे विचारणा केली असता सोनवणे यांनी 10,000 रुपयाच्या लाचेची मागणी केली. याबाबत फिर्यादीनं ACBकडे तक्रार दिल्यानंतर 23 मे रोजी केलेल्या पडताळणीत 7,000 रुपयाच्या लाचेची मागणी करून स्वीकारण्याची त्यांनी तयारी दर्शवली. त्यावरून आज 3 जून रोजी सापळा कारवाई आयोजित करून दत्तू सोनवणे यांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी नवा मुंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
देशात आणि राज्यात महायुतीनं केलेली विकास कामं सर्वसामान्य लोकांच्या मनात घर करून बसली आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान नक्कीच होतील, पण त्या विजयी उत्सवामध्ये परभणी लोकसभेचाही समावेश असेलच, कारण विजय तर आपलाच आहे. यंदा फक्त शिट्टीच वाजणार असा विश्वास गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबई इथं सदिच्छा भेटीत दिला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या भेटीत लोकसभा निवडणुकीसह मतदारसंघातील विविध प्रश्न, नवीन विकास कामं आणि आगामी विधानसभा व जिल्हा परिषद निवडणुकीविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. नांदेड शहरालगत असलेल्या पावडेवाडी शिवारात नाल्यात काल रात्री बंदुकीच्या तब्बल 436 गोळ्या पोलिसांना आढळून आल्या आहेत. या शिवारात राहणारा आकाश पावडे हा युवक झाडाझुडपांमध्ये मध काढण्यासाठी गेलेला असताना त्याला या बंदुकीच्या गंजून जीर्ण झालेल्या अवस्थेतल्या गोळ्या आढळून आल्या. याबाबत पोलीस मुख्यालयातल्या शस्त्रागार शाखेतील तज्ज्ञांच्या मदतीनं तपासणी केली असता त्या 46 वर्षापूर्वी तयार केलेल्या असून निकामी झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या गोळ्या त्या ठिकाणी कशा आल्या याबाबतचा सखोल चौकशी करण्यासाठी एक विशेष पथक नेमण्यात आलं असून पुढील तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या पाथरी रोड परिसरात असलेल्या जिजाऊ ज्ञानतीर्थ संकुलामध्ये 1 जून रोजी जिल्हा कौशल्य व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र परभणी आणि जिजाऊ ITI Parbhani यांच्या संयुक्त विद्यमानं पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रतिसाद मिळाला. या रोजगार मेळाव्याला पुणे व छत्रपती संभाजीनगर येथील एकूण 39 नामांकित कंपन्या उपस्थित होत्या. या रोजगार मेळाव्याद्वारे ITI, polytechnic व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाली असून काही विद्यार्थ्यांची कंपनीद्वारा थेट निवड देखील करण्यात आली आहे, तर उर्वरितांना ऑफर लेटर देण्यात आलेले आहेत. यावेळी रामराव लोहट, प्रशांत खंदारे, प्राचार्य शाहीर ठेकिया, प्राचार्य VN आडे आदींची उपस्थिती होती. या रोजगार मेळाव्याद्वारा निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं रामराव लोहट, नितीन लोहट, उषाताई लोहट आदींनी अभिनंदन केले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाद्वारे दुर्धर आजारग्रस्त रुग्णांना गेल्या 1 वर्ष 11 महिन्यामध्ये 267 कोटी 51 लक्ष रुपयाचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय.
मुंबईतल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष मंत्रालय कार्यालयातून तब्बल 243 कोटींपेक्षा अधिक तर नागपूर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून 24 कोटी रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अनेक विविध आजारांचा समावेश देखील करण्यात आला आहे. यामध्ये अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोगावरील शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, जन्मतः मूकबधीर लहान मुलांसाठी आवश्यक असणारी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया व सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मताच लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी केले. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताडबोरगाव इथं प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असलेले अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राचे मुख्य प्रवर्तक विनोद शेंडगे हे परभणी ते नंदुरबार सायकल प्रवास करण्याकरिता सहकुटुंब पुस्तक वाचन स्पर्धेच्या जनजागृतीसाठी परभणीतल्या राजगोपालचारी उद्यानातून नंदुरबारकडे रवाना झाले. यावेळी प्राचार्य बाळासाहेब जाधव, मेघश्याम पत्की, अनिल दिवाण, संजय ससाने, बालासाहेब काळे, कैलास सुरवसे, अश्विन शेंडगे तसंच अक्षर आनंद वाचन चळवळीच्या समन्वयकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.